पण डोकं असेल तर ना कारण हे बिन डोक्याचे नुसते पाय आहेत सुरतेला पडून जायला गुवाहाटीला पळून जायला डोकं कुठे आहे नुसते खोके डोकं नाहीच आहे बरोबर आहे डोक्याच्या ऐवजी खोके आहेत महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक शहरात या भ्रष्टाचारांच्या विरुद्ध शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करायला मर्द लागतो आणि तो, तो मर्द आपल्या शिवसेनेत आहे आता तुम्ही ज्या घोषणा दिल्या या भ्रष्टाचारांचा करायचं काय पण डोकं असेल तर ना कारण हे बिन डोक्याचे आणि नुसते पाय आहेत सुरतेला पडून जायला गुवाहाटीला पडून जायला डोकं कुठे आहे नुसते खोके डोकं नाहीच आहे बरोबर आहे डोक्याच्या ऐवजी खोके आहेत त्याच्यामुळे ते खोके घेऊन बसलेत खरोखर आपण आताही जे जी काय सगळे बोर्ड घेतलेत कायद्याचे बन रक्ष, रक्षक बनले काय रक्षक बनले भक्षक आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट सकाळ डॉट e कॉम ला नक्की भेट द्या सगळे मोखवटे आहेत एकूण जर का विचार केला तर आज दिल्लीमध्ये महाविकास आघाडी इंडिया आघाडी तर्फे सर्व खासदारांचा मोर्चा हा निवडणूक आयोगावरती चाललेला आहे पण त्यांना पोलिस आडवत आहेत असं मी आता ऐकलं आपण भ्रष्टाचाराच्या विरुद्ध रस्त्यावरती उतरलेलो आहे ही जी काय जुलुमशाही चाललेली आहे त्याच्या विरोधामध्ये आता जनतेला उतरावंच लागेल आणि जनता उतरते वाट बघते कोण आहे नेतृत्व कोण करत लाज एका गोष्टीची वाटते की आपण दरवेळेला सांगतो की छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र नेहमी महाराष्ट्र असा हो खर आपला गौरवशाली अभिमान वाटणार आघाडीने पहिल्या रांगेत भ्रष्टाचाराची रांग लावली तर महाराष्ट्र पहिल्या रांगेत पण विकास आणि नीतिमत्ता पाहिली तर महाराष्ट्र शेवटच्या रांगेत अरे खरोखर लाज वाटते आम्हाला तुमची सर... आपलंही ज्या वेळेला